ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, एक व्यक्ती कारमध्ये बसून हजारो किलोमीटर अंतरापर्यंत प्रवासाला गेलेला असतो. तिथं गेल्यावर कार एक प्रश्न करते त्या माणसाला, मी जर नसतो तर एवढे लांबचे प्रवास तुला शक्य होत होतं का? तेव्हा तो माणूस म्हणतो, अरे तू कुठं घेऊन आला मला, मी तुला घेऊन आलो इथे. मी जर ड्राईव्ह केलो नसतो तर तूच आला नसता इथे. तेव्हा कारला राग येत आहे, कारण मदत केलेली असतंय ना. कार रागाने म्हणतंय, तू आणला मला, तू काय मला तुझ्या डोक्यावर बसवून घेतलाय? तेव्हा तो म्हणतो, मी चालवलो ना तुला. असं दोघांमध्ये भांडण चालू होतंय. कार रागाने म्हणतंय, मी ह्यापुढे तुला कुठेही घेऊन जाणार नाही, माझ्यावर बसू नको म्हणून. तो पण रागात, ठीक आहे जा, मी जातो म्हणून म्हणतो. तुम्हाला माहिती आहे, कार तिथंच सोडून हजारो किलोमीटरवरचे माणूस परत घरी यायला किती कष्ट होतंय, काय होतंय तुम्हाला माहिती आहे. भावांनो, ह्याच्यावरून आपण समजून घ्यायचं आहे की काही लोक असं असतात की दुसऱ्यांचे मदत घेऊन प्रगतीचे कळस गाठतात. कळस गाठल्यावर त्यांना वाटत असतं की मी स्वतः गाठलो, माझ्यामुळेच लोकांना मदत होऊ लागले असं त्यांना वाटायला सुरुवात होत आहे. तसं जर झालं तर मदत केलेल्यांचं मन दुखत नाही का? त्यांचं जर मन दुखलं तर प्रगतीचा कळस गाठलेला माणूस खाली यायला उशीर लागत नाही. म्हणून सांगतो, प्रगतीचा कळसावरच राहायचं असेल तर मदत करणाऱ्यांना महान समजून राहावं, हेच माझं सांगणं आहे. धन्यवाद.